मार्केट है, ये हर वक्त हमें कुछ ना कुछ सिखाता है।
ही आहे खेकडी आणि हिच्या ह्या आहेत नांगी.
बैलेंस शीट पढ़ना आसान काम नहीं है। अगर इतना आसान होता तो फिर आप देखिए कितने गोडाने खड़े होते।
ह्या अशा पुढं असतात.
सेकंडली, एक आप कुछ एजम्पशंस के साथ ये मार्केट में कि जो भी कंपनी आपको बैलेंस शीट में दिखा रही है वो ठीक है।
ह्या तोडून काढल्यात आपण आणि आता ही कशी साफ करायची ते पहा.
तो बेसिकली एक आम आदमी के लिए, एक आम इन्वेस्टर के लिए बैलेंस शीट में ये देखना जरूरी है कि करंट ज़्यादा ना हो, प्रमोटर की इक्विटी थोड़ी अच्छे लेवल पर हो, ठीक है।
हे मागे ह्याच्या पोटाखालचा तिचा भाग असतो तो हा काढावा लागतो. निघत नाही, जाम बसले.
दूसरा ये कि ट्रैक रिकॉर्ड डिविडेंड का, प्रॉफिट का तीन से पाँच साल का
आता
उमदून घे,
होना चाहिए। ऐसा नहीं कि किसी एक साल में बड़ा प्रॉफिट बना लिया, एक साल में बिल्कुल नीचे।
भाई आपण आता उमदून घेऊ.
तो समझिए कि यार ये ट्रेंड क्या है, जिस स्पेस में, जिस सेक्टर में है, वहाँ कंपटीशन कितना है, क्या गवर्नमेंट के बहुत ज़्यादा उसमें इंटरफेरेंसेस हैं, गवर्नमेंट
म्हणजे ते निघेल.
भरपूर जोर लावायला लागतंय.
पॉलिसी में क्या बेनिफिट है वो बार बार कम ज़्यादा हो सकता है। तो ये कुछ एक चीज़ें हैं जो आपको बैलेंस शीट देखकर समझ में आती है। लेकिन मैं सीरियसली बोलूँ, अगर हर हफ्ते आप एक घंटा या पूरे साल सिर्फ बैलेंस शीट कैसे पढ़ा जाए इसमें करें तो मेरा एक साल ही खत्म हो जाएगा।
ऐक, खूप ताकदवान अशी खेकडी आहे. आता हिचा हा जो भाग असतो काळा, हा आपण खायचा नाही, तो काढून टाकायचा.
Stock market is subject to market risk. Please research carefully before investing.
आमच्या इथे खेकडी ही तीनशे रुपये किलोने भेटतात. तुमच्या इकडं किती रुपयाला भेटतात ते जरा कमेंट करून सांगा. पावसाळ्याच्या सीझनमध्ये खेकडी भरपूर मिळतात आणि ती आरोग्यासाठी चांगली असतात. जे नॉनव्हेज खाणारी लोक आहेत त्यांच्यापैकी बऱ्याच जणांना खेकडी खूप आवडत असतील. हॉटेलमध्ये गेलं तर आपल्याला साडेसहाशे सातशे रुपयाला खेकडी थाळी मिळते, पण जर घरी आपण तीनशे रुपये ने किलोनी जरी आणली तरी त्या ठिकाणी आपल्याला एका किलोमध्ये, इकडे दाखव, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा खेकडी, ती पण मोठ्या साईजची चांगली भेटलेली आहे. आता ही जी खेकडी असते हिच्या खालचा जो पोटाचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकावा लागतो. त्यानंतर ही खेकडी अशी धरायची आणि ही अशी उमलावं लागते, म्हणजे उघडून घ्यायचं त्याचं कवच आणि पोटाचा भाग. खूप ताकद लावावी लागते त्याला. हा जो काळे काळा भाग आहे स्पंजसारखा जरा, तो काढून टाकायचा, तो आपण घेणार नाही आहेत. खेकडी भरलेली असली तर त्याला मांदा वगैरे चांगला येतो. हे अशा पद्धतीने साफ करतात. काही लोकांना खेकडी साफ करता येत नाही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खेकडी कशी साफ करायची कळू शकेल. आणि हे जे कवच आपण काढतो खेकड्यांचं, त्याच्यामध्ये हा पिवळा मांदा जो असतो तो खूप आरोग्यासाठी चांगला असतो. जास्त पोषण तत्व ह्या पिवळ्या मांद्यामध्ये असतात. जो आपण मसाला करतो तो परतताना त्याच्यामध्ये हे आपण टाकणं आवश्यक असतं. फक्त एवढंच आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि बाकीचा भाग आपण टाकून द्यायचा. स्टॉप कर.